परिवर्तन यात्रेला कराड उत्तरमध्ये प्रचंड प्रतिसाद, मतदारसंघ भाजपमय, विविध गावांचा पाठिंबा. भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ यांच्या नेतृत्वाखाली कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात सुरू असलेली परिवर्तन यात्रेला दिवसेंदिवस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ज्या गावात यात्रा जाईल त्या गावात ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे स्वागत करत असून भाजपच्या भूमिकेला पाठिंबा देत आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीत कराड उत्तर मतदारसंघात परिवर्तन घडवून आणत भाजपचा आमदार करण्याचा ठाम निर्धार विविध गावच्या ग्रामस्थांनी केला आहे. कोपर्डे हवेली, नरशी, वाघेरी या कराड तालुक्यातील प्रत्येक गावात परिवर्तन यात्रेचे ग्रामस्थांनी उत्साहात स्वागत केले. धैर्यशील कदम यांनी यावेळी विद्यमान आमदारांवर जोरदार टीका केली. अनेक वर्ष संधी देऊन देखील विद्यमान आमदारांनी मतदारसंघामध्ये ठोस विकास कामे केली नाहीत. केवळ ऊसाच्या भोवती राजकारण करून स्वतःचे हित पाहिले आहे. मतदारसंघाच्या विकासाचा खऱ्या अर्थाने शुभारंभ हा भारतीय जनता पक्षाने केला आहे. भारतीय जनता पक्षाने या मतदारसंघावर लक्ष केंद्रित केल्यापासून कोट्यवधी रुपयांचा विकास निधी दिला आहे. प्रत्येक गावात आज विकास कामे झाली असून केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजनांद्वारे प्रत्येक शेतकरी, माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये रकमा जमा झाल्या आहेत. सर्व योजना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवल्या जात असल्याचे त्यांनी सांगितले.
आमच्या मनामध्ये सुद्धा नव्हतं, परंतु कार्यकर्त्याच्या जोरावरती, कार्यकर्त्याच्या बळावरती काय करू शकतं हे आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी करून दाखवलेलं आहे. कारण कराड तालुक्यात सगळ्यात जास्ती मतं देण्याचं काम हे कोपर्डे गावातल्या नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. मित्रो, मला एवढंच सांगायचं आहे, जे पंचवीस वर्ष इथं विद्यमान नेतृत्व करतायत त्यांनी त्यांच्या पंचवीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोपर्ड्यासाठी काय केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये काय काय झालं याचाही कधीतरी विचार करण्याची गरज आहे. आम्ही कुठल्याही पदावर नसताना, कुठल्याही संविधानिक पदावर नसताना भारतीय जनता पार्टीच्या जोरावरती विकास कामं खेचून आणण्याचा प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी अनेकची कामं आहेत, परंतु पंचवीस वर्षाची बोर्डावरती कामं छापून लोकांची दिशाभूल करण्याचं काम कोणी करत असेल तर त्यांना या वेळेला धडा शिकवण्याची खऱ्या अर्थानं वेळ आलेली आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, भारतीय जनता पार्टी केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आपल्या सगळ्यांच्या पर्यंत आलेल्या आहेत त्या योजना सगळ्या लोकांना समजून सांगा. मला खात्री आहे कोपर्डे नगरीमधल्या प्रत्येक घराघरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आलेल्या योजना पोहोचलेल्या आहेत. सरकार या राज्यामध्ये होत. अडीच वर्षाच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारनं काय केलं आणि आत्ताच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये महायुतीच्या सरकारनं काय काय केलं हे खऱ्या अर्थानं आपल्या लक्षात आलं पाहिजे.
शेतकऱ्यांच्यासाठी अनेक योजना महायुतीच्या सरकारनं आपल्यापर्यंत आणलेल्या आहेत. त्याचबरोबर ऐतिहासिक असणारी लाडली बहीण योजना, ज्या कोपार्डे नगरीतल्या शंभर टक्के महिलांना लाडली बहीण योजनेचा लाभ मिळतोय आणि या लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला महिन्याला दीड हजार रुपये देण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजित पवार साहेबांच्या माध्यमातून होते.
एखादं मोठं काम दाखव. सलग पंचवीस वर्ष आमदार आहे, सलग पंचवीस वर्ष आमदार आहे, त्यातले अडीच वर्ष पालकमंत्री, कॅबिनेट मिनिस्टर, सहकार मंत्री. अडीच वर्षाच्या काळामध्ये एक मोठं काम दाखवा की त्यांनी या मतदारसंघामध्ये आणले. अहो ते स्वप्नातली हणबरवाडी धनगरवाडी योजना कोणाचं आबा स्वप्न होतं? हणबरवाडी धनगरवाडी स्वप्न कोणाचं? पी डी पाटलांनी बघितलेलं ते स्वप्न गेली पंचवीस वर्ष मुलगा आमदार असताना ते पुरं नाही करू शकत, तर कोपर्डेकरांची सामान्य जनतेची स्वप्न हे आमदार काय पुरी करणार आहेत? दुसऱ्याने केलेल्या कामाचं श्रेय घ्यायचं एवढा एक कलमी कार्यक्रम या ठिकाणी विद्यमान आमदारांचा आहे. दादा कोण आणणार? कोपार्डेकरांनी आणावं लागेल. आणि म्हणून ज्यावेळी महायुतीचं सरकार आणेल, मी खरं तर कोपार्डेकरांचं मनापासून आभार मानेन. का आभार मानेन? तर देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यावेळी तिसऱ्यांदा पंतप्रधानाची शपथ घेतली त्यावेळी कोपार्डेकरांनी इतिहास केला. छत्रपती उदयन महाराजांना चांगलं मतदान देऊन निवडून दिलं, त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानेन. आणि परिवर्तन केलं ना, काय केलं? परिवर्तन केलं लोकसभेला या मतदारसंघामध्ये, आणि परिवर्तन केल्यामुळे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं. आता महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करायचं, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणायचं आणि कराड उत्तरमध्ये परिवर्तन करायचं. मग महायुतीचं सरकार आणायला आपल्याला काय करायला लागेल? कराड उत्तरमध्ये काय करायला लागेल? काय करायला लागेल? भारतीय जनता पार्टीचा आमदार द्यावा लागेल. ती बदल तुम्ही करावा एवढं सांगायला या ठिकाणी आम्ही सगळेजण आलेले. या ठिकाणी आपण भारतीय काम आणली नाही.
कोपाड्याचा पण एक विषय असाच आहे, इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा. आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, मोठी पेपरमध्ये बातमी आली की कोपाड्याचं आरोग्य केंद्र आम्ही मंजूर केलं. अरे तुम्ही अडीच वर्ष मंत्री असताना कोपाड्याचं आरोग्य केंद्र मंजूर करू शकला नाही, ते आता कसं केलं तुम्ही? सत्तेत नसताना तिथं मंत्री मंजूर करतो, तुम्ही कसं काय केलं? या अनेक गोष्टी आहेत की ज्या खोटं बोल पण रिटून बोल, पण याचा सगळा पर्दाफाश भारतीय जनता पार्टीनं केलेला आहे. आणि भाजप हे नुसती काय कामावर नाही, तर वैयक्तिक लाभ सुद्धा या ठिकाणी अनेक मंडळींना दिलेला आहे.